काल सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत सोनिया जुनी सोनिया कॉलनी चाळ नंबर सात घर नंबर पाच या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघं जण हे विना पा पासपोर्ट शिवाय आणि व्हिसाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश्वर उगले, नेमणूक अ, युनिट चार उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून अ, कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर अकराशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस पासपोर्ट अधिनियम कलम तीन चार व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर दोन्ही दाम्पत्यांना बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांना आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत.